मस्त मी इथं आहे ना किचन ओटावर म्हणजे खराब नाही व्हायला पाहिजे त्यासाठी असं मस्तपैकी कपडा टाकून घेते. आणि त्यानंतर आपल्याला काय चॉपिंग करायची आहे ना ते पण असे मस्त करते मी. तर बघा आता आहे ना इथं मला बनवायचे आहेत मस्तपैकी दही मिरच्या. तर त्यासाठी मिरच्या मी इथं द दहा ते बारा मिरच्या घेतलेल्या आहे आणि मस्तपैकी धुवून घेतल्या आहे. आणि आता आहे ना पुसून घेते, मस्तपैकी रुमालने पुसून घेते. आता आता बघा हे डेंटल पण काढून घ्यायचे आपल्याला. आणि बघा मिरची आहे ना फिकटवाली मिरची आहे, ही तिखटवाली नाही आहे. अशा प्रकारे ना ही अशी फिक्कट मिरची आहे, तिखट नाही ती. आता आपल्याला आहे ना याचे तुकडे करून घ्यायचे. आणि तुम्ही उभे जरी कापले ना, असे उभे कापून दोन तीन तुकडे केले ना तरीसुद्धा चालेल, पण मी अशा प्रकारे तुकडे करते बघा. आणि या दही मिरच्या आहे ना खूपच छान लागतात, इतक्या टेस्टी लागतात ना, असं म्हणजे तोंड किती आजारी माणूस आहे ना तोंड पलटून जातं, इतक्या छान दही मिरच्या ह्या लागतात. तिखटपणासुद्धा चालला जातो, तिखट राहिला ना तरीसुद्धा तिखटपणा चालला जातो. पण या मिरच्या आहे ना जास्त तिखट नाही आहे. अशा प्रकारे या मिरच्या मी घेतलेल्या आहे इथं. तर या मिरच्या आहे ना आता डेंटल काढून मी अशा प्रकारे मस्तपैकी कापून घेतलेले, सर्वच मिरच्या अशा कापून घेतलेल्या आहे. आणि तुम्हाला जर वाटत असेल ना मी अशा कापलेल्या आहे ना, तुम्ही याच्यामध्ये पण असं दोन भाग करून कापू शकतात. तर चला या मिरच्या माझ्या आता सर्व काही कापून घ्या झालेलं आहे. आता ही शेवटची मिरची बाकी आहे, ही पण मी त्याच प्रकारे जशा कापल्या तशीच कापून घेते. आणि आपल्याला आहे ना आता आता आपल्याला आहे ना हे मिरच्यांना असं मीठ वगैरे लावायचं नाही, डायरेक्टच आपल्या आपण आहे ना तेलामध्ये सोडू. तर आता एका प्लेटमध्ये मी काढून घेते. बघा तुम्ही जास्त पण जास्तीच्या करून पण तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. या मिरच्या अजिबात खराब होत नाही, तुम्ही पंधरा दिवस एक महिनासुद्धा या मिरच्या खाऊ शकता. तर जास्तीच्या जर बनवल्या तर म्हणजे परत परत बनवायचं असं ताण राहत नाही. तर आधी तर आहे ना मी मसाला तयार करून घेते. बघा इथं तवा ठेवलेला आहे मी आणि आपल्याला इथे ना थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. आणि मिरच्यांना ना मी अजिबात मीठ लावलेलं नाही, कारण की मीठ लावल्याने जर पाणी सुटेल ना तर बनवलेल्या मिरच्यांना पण असं पाणी सुटतं आणि आपल्या मिरच्या मग खराब होतात, जास्त दिवस टिकत नाही. त्यासाठी तर इथं तेल टाकून मी धने टाकलेले, बडीशोप टाकली, जिरं टाकलं आणि मस्त याला आहे ना छान खरपूस असं परतून घ्यायचे, लालसर होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे अशा प्रकारे. त्यानंतर आहे ना आपल्याला इथं थोडी थोडेसे धने उरले होते ते पण मी टाकून दिले. जास्तीचे धने राहतात ना मग खूप छान टेस्ट वाढते. थोडे मी इथं शेंगदाणे टाकलेले आणि आपल्याला आहे ना आता थोडीशी तीळ पण टाकून घ्यायची आहे आणि मस्तपैकी हे परत भाजून घ्यायचं आहे. अशा प्रकारे ना हे मस्त भाजून घेतलेलं आहे मी आता.
आता आहे ना आपल्याला काढून घ्यायचं आहे एका प्लेटमध्ये. अशा प्रकारे मस्त भाजून घेतलेलं आहे मी. आता एका प्लेटमध्ये काढून घेते. आता अशा प्रकारे ना मी एका प्लेटमध्ये बघा काढून घेतलेले आहे. असं काही धूर बीर लागलं ना तर असं कॅमेरा माझ्या असा भुरचट होऊन जातो. परत पुसून लावते ना पुरा चकाचक होऊन जातो. असं तेलकटचा धुवा लागला की असं होऊन जातो. हे बघा अशा प्रकारे मी मस्तपैकी भाजून घेतलेलं आहे. आता आपल्याला ना याला वाटण करून घ्यायचे मस्त बारीक. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते मी, जास्त बारीक नाही म्हणजे जाडसरच वाटण आपल्याला इथं करायचं आहे. आणि आता इथं कढाई ठेवलेली आहे मी गॅस पेटवून, त्याच्यामध्ये ना आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला मिरच्या टाकून घ्यायच्या आहे. इथं थोडीशी राई टाकली. राई छान परतून घ्यायची आहे आपल्याला. तुम्ही भाजून त्याच्यामध्ये दळली ना तरीसुद्धा चालतं. आणि मस्तपैकी आता मिरच्या टाकून दिलेल्या आहे मी. हे मिरच्या पण मस्तपैकी शेकून घ्यायच्या, अशा तेलामध्ये फ्राय करून घ्यायच्या आहे. आता बघा त्यानंतर आहे ना आपल्याला इथं चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता जर मीठ टाकलं ना तर पाणी वगैरे काही सुद्धा सुटत नाही आणि आपल्या मिरच्या पण खराब होत नाही. पण आधी नाही लावायचं मीठ. आता मस्तपैकी असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. बघा अशा प्रकारे मी मिरच्या मस्तपैकी शेकून घेतलेल्या आहे. आणि खायला एकच नंबर लागतात त्या मिरच्या, तोंडी लावण्यासाठी खूपच छान. तुम्ही डाळ भात सोबत किंवा साधी खिचडीसोबत किंवा खिचडीसोबत किंवा नुसतं असं चपात्यांसोबत जरी खाल्लं ना तरीसुद्धा खूप छान लागतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आता आपल्याला ना इथं थोडीशी हळद टाकायची आहे, त्यानंतर थोडीशी चटणी टाकायची आहे, परत थोडीशी चटणी टाकली मी इथं. असं मिक्स करून घ्यायचे आहे मस्तपैकी. आणि आपण जे काही ते दळलं होतं ना धना जिरे वगैरे ते सर्व काही इथं आपल्याला टाकून घ्यायचे. छान मस्त असं परतून घ्यायचं आहे. आता कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आपल्याला.
आता आपल्याला ना थोडासा निंबू पिळून घ्यायचा. निंबू टाकल्याने काय होतं ना, आपण दही वगैरे टाकतो ना आणि निंबू टाकल्याने ना आपल्या मिरच्या अजिबात खराब होत नाही. आता आपल्याला इथं दही टाकून घ्यायचे. इथं अडीच ते तीन चम्मच दही मी इथं टाकलेलं आहे आणि निंबूसुद्धा पिळलेला आहे. आणि आपल्याला आहे ना आता याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण दही आपल्याला मस्तपैकी इथं मॅश करून घ्यायचं आहे. आता पूर्णपणे मस्तपैकी मिरच्या आपल्या मिक्स करून झालेल्या आहे. बघा खूप छान मस्त दिसायला किती सुंदर दिसत आहे. आता आपल्याला नाही तर थोडी शेंगदाण्याची कूट टाकून घ्यायची, जास्त काय टाकायची नाही बरं का, थोडीशी टाकायची, ती पण आपल्याला इथं मिक्स करून घ्यायची. या बघा छान मस्त आपल्या मिरच्या इथं झालेला आहे. आता आपल्याला इथं आहे ना थोडा मॅगी मसाला टाकून घ्यायचा आहे. पहिले तर थोडं झाकण ठेवते मी. आणि आता परत कोथिंबीर टाकली थोडीशी, परत चा मिक्स करून घ्यायचं आहे. या बघा आपल्या मिरच्या इथं एकच नंबर झालेला आहे. आता आपण आहे ना थोडासा मॅगी मसाला टाकून घेऊया, म्हणजे त्याच्याने अजून चव वाढते. छान मस्त अशा मिरच्या आपल्या इथं झालेल्या आहे. आणि आता इथं मी थोडासा टाकून दिलेला आहे मॅगी मसाला. आता पुन्हा आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता आपल्या मिरच्या इथं खाण्यासाठी तयार आहेत. आता एका बाउलमध्ये मी काढून घेते, दोन पाच मिनटं झाकण ठेवते. त्यानंतर आता एका बाउलमध्ये मी मिरच्या काढून घेते. आणि आज आम्ही आहे ना मस्तपैकी साधी खिचडी बनवलेली आहे ना, त्याच्यासोबत तोंडी लावण्यासाठी आम्ही या मिरच्या बनवलेल्या आहे. तर चला एका बाउलमध्ये आता मी काढते.
छान एकच नंबर खायला खूप म्हणजे तोंड पलटीसाठी आहे ना एकच नंबर मिरच्या आहे त्या. आणि म्हणजे तिखट अजिबात नाही, दही आणि निंबूमुळे पूर्ण तिखटपणा चालला जातो. लहान लेकरंसुद्धा खाऊन घेतील अशा प्रकारे या चविष्ट मिरच्या. तर चला एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर आज पुरता एवढाच व्हिडिओ, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आणि ज्या काही ताई नवीन असतील, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असेल तर त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. आणि ज्यांनी मला सबस्क्राईब नसेल केलेलं त्यांनी पण मला सबस्क्राईब करा. चला भेटू पुढे, बाय बाय.